सखियां ने सजना ए, मैं भी सवरना ए, अज दिन चढ़िया तेरे नाम दा वे। अज सजया ए वे सारा शहर, अज हो गई वे रब दी मेहर। हाय सजया ए वे सारा शहर, अज हो गई वे रब दी मेहर। चिट्टा कुक्कड़ बने रे ते, चिट्टा कुक्कड़ बने रे ते, काशनी दुपट्टे वाली मंगा सदके तेरे ते, काशनी दुपट्टे वाली।
अखियां मेरी पूछ रही है तुमको, मेरे चैन नहीं है किथे लड़ाइयाँ तू अखियां किथे लड़ाइयाँ। कैसे तुझको मैं बताऊं राहें तेरी तकदी जाऊं, नींदां चुराइयां तू मेरियां नींदां चुराइयां वे। पंछी बोले है क्या पिया सुन ले चलो, प्यास बढ़ती रहे प्यार होता रहे, आज दिल से सदा आ रही है सुनो, इश्क जगता रहे वक्त सोता रहे.
हो कुछ भी नहीं है तेरे कदमों से आगे, कदमों से आगे, कदमों से आगे. आंखों पे मोहब्बत लिख दे, सांसों पे मोहब्बत लिख दे, होठों पे मोहब्बत लिख दे, कहता है दिल दीवाना.
उंगली पकड़ के तूने.
हे नमस्कार मित्रांनो, तुमचा पुन्हा एकदा युट्यूब चॅनलवर स्वागत आहे आणि मी तुमचा Kalpak Goyaji पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला समजत असेल की आज आलोय मी डायरेक्ट समीर दादाच्या हल्दीला आणि काल साखरपुड्याचा पण ब्लॉग याच ब्लॉगमध्ये दिसेल. तर मी वाजलेत ना सकाळचे आठ त्रेपन्न झालेत, म्हणजे नऊ वाजायला आलेत मी. आणि आपल्या इथे नाश्त्याला काय होतं माहिती आहे, मिसल होतं आणि हे होतं फरसाण वगैरे, ते कट आउट कोली लुक संध्याकाळी दुपारी. आणि विजेता वहिनी तू बघ किती कामं करते बघ, एकटीच खाते पहिला पहिला. मी मी अजूनपर्यंत खाल्लाय पण नाही. चला आता आपण भेटू नंतरच्या इथे, म्हणजे थोड्या वेळाने. तर मित्रांनो आता आपण आलेलो डायरेक्ट आता रूम मध्ये. तर आता वाजले तर मॉर्निंगला. आता माझ्यासोबत समीरदा होता. तर आता आपण चाललोय पूजा करायला ना, पाया पडायला चाललोय गावामध्ये. तर आता थोड्या वेळात जाऊ इकडे. हा आपला मनीष दादा आहे, समीर दादाचा खास मित्र आणि माझा पण भावच आहे. तर आता आपण थोड्या वेळात जाऊ आणि इथे आपले सगळे मावशा वगैरे बसलेल्या. आम्ही आलो होतो इकडे, आम्ही जुन्या घरी आलेलो पाया पडायला वगैरे. तर आजचा फंक्शन असेल ना की आज मी तुझा काय असेल आज फंक्शन, तर आपल्यासोबत समीर दादाचे मित्र होते. आ आज हा हल्दी हल्दी समारंभ आहे आणि तुम्ही पण हा ब्लॉग एन्जॉय करा, कारण मी पण माझ्या घरच्यांचाच दाखवतोय. आणि थोडा आपल्यासोबत सगळेजण आहेत. आता आपण इथे घरी आलेलो पाया पडायला. आता थोडाच वेळ तिथनं आपण सगळे बघू, जेवढं चांगलं चांगलं भेटेल ना तेवढं दाखवायचा मी प्रयत्न करेन. चला आता जाऊन आता तिकडे बघूया. हा चालू आहे इथे, इथे पाया पडत आहेत सगळे आणि इथे आपले सगळे फॅमिली जात आहेत. हम्म चला आता आपण डायरेक्ट तिकडे भेटू, कारण आता फुल मजा आहे. चला तर मित्रांनो आता आपला काय टाइमपासच चाललाय थोडाफार, अजून काय रेडी नाही झालेत कोण ना कोण आमचा.
एक स्टेप टाकतो आणि गाणं लाव. एक स्टेप टाकतो, गाणं लाव, गाणं लाव.
तर मी पवन केनेचा दुसरा रूप समीर दादा आहे. तर आज काय बोलशील दादा, काय बोलतो, काय काय आज जेवला बिवला का नाही, काय चेहऱ्यावर हसा पण नाही वाटत मला,
आता मला आलेत नवरा सगळीकडे पाया पाया पडायला आलेत.
पाया पडायला आलाय.
अजून आमचे करवले आहेत त्या रेडी नाही झाल्यात.
हा
आम्ही सॉंग लावलेत, त्याच्यावरती आम्ही नाचतो आता.
सगळे बिझी आहेत आता, सगळे बिझी आहेत, सगळे बिझी आहेत. क्रिंजल आहे त्या तिकडे आणि आपली अ, स्वाती वहिनीची आई आहे. काय बोलता बाकी? या क्रिंजलनी करवली बघा किती नटलंय, मेहंदी बिंदी.
करवली माझी.
ए दीदी, दीदी हाय कर.
आज रात्री बघा आमच्या या हळदीला मजा असेल.
हा, तर चला आपण आता
आमच्या इथं फक्त पिण्याची मजा असते, पिण्याची, बाकी काय नाही.
पिण्याची पिण्या पिण्याची बोलू नको. फक्त ते आम्ही नाही, अं, म्हणजे ते आम्ही नाही पित गाईस की अं, आम्ही काहीच नाही करत ते लोक. फक्त आम्ही फक्त ओनली थंडा बस, काय नाही. तर आज समीराची स्ट्रॅटेजी असेल ना, तेवढा कॅप्चर करायला भेटेल ना मला, तेवढा मी कॅप्चर करीन.
आणि मग तीस लिटर ताडी कोणत्यासाठी आणली ती?
हे ते तीस लिटर ताडी आमच्या मामा बिमासाठी आणलंय, माझ्यासाठी नाही आणलंय.
बोलता नहीं, करके नहीं दिखाता, कुछ भी नहीं करता.
करके दिखाता हूँ. फिर
सगळे मितू आणि अं, समीराचे मित्र आहेत. आणि अं, हा डायरेक्ट काय बोलू मनीषदा तुला आज कसा वाटतं, काय करणार आहेस रे?
डायरेक्ट डायरेक्ट आज सुवर्णाचा दिन आहे आमच्या, चांगला दिवस आहे आमच्या मित्रासाठी.
हा हा
बोला जर आज मित्र उद्या, आजचा दिवस हा उद्याचा दिवस आमच्यासाठी खूप मोलाचा असेल माझ्या
हा.
करशील काय सांग हल्दीला आता माझ्या.
मित्रासाठी. आ-
ए पण ते जाऊ दे मनीषदा, पण तू मला एक पार्टी नाही दिलीस, कसली माहिती आहे भाई?
हा,
आता पालना आणलाय भाई, पार्टी झालीच पाहिजे.
सगळ्यांना सांग तिथं.
हो सगळ्यांना सांगते.
ऐसे मैं बड़ा सख्त लौंडा हूं, लेकिन यार यहां मैं पिघल गया.
डान्स मध्ये रिप्लाय देते.
मित्रांनो, आता मी आलेलो जेवायला बोलवायला. बहुतेक जण बघूया कशा प्रकारे जेवायला बोलवतात आता. तर आपल्याला एकदा आशिष दादा डेमो टाकून दाखवेल जेवायला बोलवायला. तर आजचा ब्लॉग काहीतरी युनिक होईल. आता आवाज येत असेल तुम्हाला, बघू आपण.
सजली मुंडावली डोईला धवलारीन पाटा साराला, सजली मुंडावली डोईला धवलारीन पाटा साराला, डीजे वाजतय पेनकोली वाड्याला. आमचे समीर दादाचे आज हल्दीला, लागली पोरं ही नाचाला आज हल्दीला. आमचे समीर दादाचे आज हल्दीला, लागली पोरं ही नाचाला आज हल्दीला. जरीचा मांडव सजविला भूषण दादानी, सारे देवांना अवताना धारिली कमलाकर वर्म्यानी. द्रौपदीवर माय हलद लावी तै लाडाचे लेकाला, आमचे समीर दादाचे आज हल्दीला, लागली पोरं ही नाचाला आज हल्दीला. आमचे समीर दादाचे आज हल्दीला, लागली पोरं ही नाचाला आज हल्दीला. नवरदेवाची हलद लावाला बोलवा स्वाती वहिनीला. साई.
तर मित्रांनो, मी आता डायरेक्ट आलेलो बाजाराजवळ आणि बाजाराच्या मार्केटमधनं जाताना ना आपल्या आता दादाच्या उष्ट्या हळद धुवायचे आहे आणि आता सगळे इथे आपले वहिनी वगैरे होते. तर आज वहिनी आपल्याला यायला पण खूप त्रास झाला.
हो, बाजारात आहे ना वीर, मामाला येताना खूप प्रॉब्लेम झाला.
हां, सगळे वहिनी वगैरे आहेत आपले आणि आता इकडेच विहीर आहे, तुम्हाला दाखवतो. इथे एक मंदिर आहे, कसला बजरंगबली आहे मला वाटतं, आणि पाणी बघा जवळच आहे. तर आता आम्ही चाललो डायरेक्ट मांडवामध्ये. तर मग डायरेक्ट आता तुम्हाला भेटतो आपण मांडवामध्ये. चला जायचं काय पब्लिक? चला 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 चला. सगळे एक एक जण असं मॉडेलिंग सारखे उतरत आहेत तसे काय. चला लवकर जायचंय लवकर लग्नाला. सगळेच वहिनीच आहेत माझे. हा, तिकडे चालले आणि आपली क्रिंजल पण चालले. तर आपण मग आता जाऊया डायरेक्ट मांडवामध्ये आणि मी तुम्हाला तिकडेच भेटतो मांडवामध्ये. चला तर गाईस. तर मित्रांनो, मी आलेलो डायरेक्ट आता इस्रायलीमध्ये. आता आमच्याकडे बँजो नाही, तर आम्ही आमच्या तोंडानेच आवाज करतो.
काय बोलते मामी, तू किती आहे काय अशी का तू बारकी मामी आमची, एवढा लेट काय येतं?
काय करणार, दुसरी पण कामं असतात ना.
काय करणार? अरे बस हो बस बस बस, किती
लग्न आहे इथे, चार कामं अजून करायला लागतात.
अरे किती किती करशील अजून? तुझी पार्सलची मच्छी संपली पण असेल. ते चलो चलो नाचो. तर गाईज हा ब्लॉग माझा सांगा कसा वाटतंय, कारण आम्ही फुल मजा करतोय. तर आपण आता डायरेक्ट जातो आता मांडवामध्ये. हे याच्यावर विश्वास नका ठेवू, आरामात. हा ड्रायव्हर याचा आवाज बसलाय. काय बोलतो आज? हे बोल काहीतरी. काल गुस्सा आवाज कर. चलो पब्लिक. तर मित्रांनो आपण डायरेक्ट आता मांडवात आलेलो आणि आता आपण डायरेक्ट आता जेवूया. इथे सगळे आपलीच पब्लिक आहे जेवायला. सगळे जेवायला बसले. ए तू बोल ना, काय बोलतोस बालीदास?
मला दोन पुऱ्या कमी पडल्या.
दोन पुऱ्या कमी वाढल्यात. थांब, अजून काय आणू काय?
नको काय नको.
तर सगळी इथं आपलीच पगली होती मंडळी. तर आता आपण डायरेक्ट आलो नवरदेव जवळ. काय बोलता नवरदेव?
आशिव काय पिशिव, अजून आमच्या स्टॉक आहे.
आणि आज काय बोलता राख्यादा, काय बोलते करणदा, तू दया, मनीष दादा काय बोलणार आज?
आजचा दिवस हा सोनेरी क्षणात लिहिणारा दिवस आहे. आज माझ्या मित्राचा लग्न आहे, तो आज जामच खुश आहे.
हा मग तुला तर खुशी वाटतेच, मग पार्टी दे.
पार्टी आहेच, पण दोन आता दोन एक जोडा.
हा ए पण बघ भाई, मला पार्टी लागेल ना, ती कुठली पार्टी असेल तुला तुला माहितीच आहे. तर मित्रांनो मी आलेलो मांडवामध्ये आणि जे प्रीडिंग वगैरे केला ना दादाचं, ते जय, तुझं नाव जागृत आणि सुधीर आणि ऋतिक आणि आपले दोन आपले दोन पार्टनर त्या आधीकडे आहेत.
जागृत.
आणि आता काय काय बोलणार जय मग आज?
आज काय नाही, काल हळदी म्हणजे एकदम जोरात झाल्या, फर्स्ट क्लास.
First class.
असं वाटलं की डेस्टिनेशन हळदीलाच आलोय. आज आता लग्न बघूया कसं होतंय.
ओके आज लग्न तर सर्व म्हणजे तू आज जास्त बेस्ट देशील.
आणि मेन म्हणजे कपल हो जास्त हो आज. आणि फक्त मेन आहे का कपल फोटोसाठी टाइम भेटला पाहिजे.
हा आणि मेन म्हणजे जय, मी काय बोलतो, तुमचा गाव कुठला? उरण ना काय चोराडे रस्साईनी, ते खूप लांबून आलेत.
चुराडे रसायनी. रसायनी.
तर भाई कोण पण आपल्या ह्या चॅनलवर बघत असेल ना तर ह्यांचा इन्स्टा पेज आहे,
जय गायकर.
जय विलेकर. हा
आणि दुसरा पेज आहे जय गायकर फोटोग्राफी.
हम्म त्यामध्ये तुम्ही डीएम करू शकता, मेल बिल करू शकता डायरेक्ट. चला यो.
व्हिडिओ, रील्स वगैरे त्याच्यावर पोस्ट केलेले आहेत.
हा, तर प्लीज गाईज नक्की बघा आपल्या चॅनलवर. आणि आता भेटतो आपण तिकडे.
धन्यवाद.
बघू फिरवतोय तसं. तर भाई लोक, हे हमारी सब टीम आहे. ही आपली ताई आहे, दीपूताई, प्रिया ते वगैरे सगळे बसले तिकडं. हे आर्यन मिरियन का मेहंदी मस्त आले काय? हा दाखव मेहंदी, एक नंबर मस्त वाटतंय. इथे सगळे आपले भाऊ पण बसले, तुषार भाऊ, हर्षद आहे तिथं. ए विशालला झाला काय तुझा? आर्यन, आर्यन काय बोलते? हे आमचे आरू काय बोलते? आरू बाई काय बोलतोस? हाय हॅलो. बसले तिथं तनिषा आहे, त्या तिथं बसलाय. हे आपली मामी आहे संतोष मामाची. हे सगळे आपल्या मावशी आहेत. इथं माझी आई बसलंय, ही मीना मावशी आहे, ही आपली आजी आहे आणि या इकडे आपली मावशी आहे. काय बोलतो मावशी आज? हा काहीतरी बोल. तू काय बोलतेस मीना मावशी? बोल. हा ए आमचा मन मी मेन म्हणजे मी काय सांगतो माहिती आहे, आमचा आता भाऊचा लग्न आहे आकाशचा, लवकरच झाला ना तर मोठा व्लॉग करीन. तर आता आपण जाऊया तिकडं, बघूया इथं. इथं काय चाललंय घरात? उठणं आहे. ही आपली भूषण दादाची सासू आहे. उठणं चाललंय मामी, उठणं चाललंय. चालला तर आपण या इकडे आलोय, बघू. ही आपली वासंती मावशी आहे. हे बोल काहीतरी.
कोण आहे?
कोण नाही, व्हिडिओ चालू आहे युट्यूबची.
व्हिडिओ असला करता व्हिडिओ.
अरे ह घे ही. या साईडला पण आहे. मम्मा काय बोलशील आज आपल्या चॅनलवर?
काय
काहीतरी बोल व्हिडिओ मध्ये.
म्हणजे काय बोलू?
हा हो, कोणत्याकडे दीपू
समीर मामाच्या लग्नाला.
यमुचा जावय पक्या. शंकरान परली पारावती योगाये. दुसरे बौरी भवता ला लाव. दुसरे बौरी भवता उंबर हाय. खंडोबान परली माल सात योगाये. तिसरे बौरी भवता उंबर हाय. ईश.
तो नाव पडला शंकराला, तो नाव पडला खंडोबाला, तो नाव पडला विष्णुदेवा.
तर आता काय सगळेजण आरती करतायत, तुम्हाला समजेल लच. बघा चालू आहे आरतीचा कार्यक्रम चालू आहे आपला.
माझी सेम होती हो परिस्थिती.